अमेरिकेत शिक्षण घेण्याचे स्वप्न घेऊन गेलेले काही भारतीय विद्यार्थी सध्या मोठ्या संकटात सापडले. या विद्यार्थ्यांनी केलेल्या लहान सहान चुका किंवा गुन्ह्यांमुळे त्यांचे विद्यार्थी व्हिसा रद्द केले जात आहेत. याशिवाय त्यांना तात्काळ america सोडण्याचा निर्णय सुद्धा देण्यात आलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. यासोबतच जर तुम्ही अजूनही टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. अमेरिकेमध्ये बेकायदा वास्तव्य करणाऱ्या शेकडो भारतीयांना देश सोडण्याचे आदेश देत त्यांच्या हातापायात साखळदंड घालण्याच्या कृत्याने हादरून गेलेल्या भारताला अमेरिकेने आणखी एक धक्का दिलाय. शैक्षणिक अपेक्षांची असंख्य स्वप्न मनात बाळगून अमेरिकेत उच्च शिक्षण घेण्यासाठी गेलेल्या असंख्य विद्यार्थ्यांवर त्या देशाने संकट आणलंय. विविध गुन्ह्यांची मालिका पुढे करत त्यांना देश सोडा असे आदेश आता अमेरिकेत देण्यात आलेत आणि यामुळे आता सगळीकडचंच वातावरण बिघडलंय. या विद्यार्थ्यांमध्ये ठाणे, मुंबईसह महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची मोठी संख्या आहे. शिक्षण घेण्याचे स्वप्न घेऊन अमेरिकेच्या वेगवेगळ्या प्रांतात गेलेले भारतीय विद्यार्थी सध्या मोठ्या संकटात ओढवलेत. या विद्यार्थ्यांनी केलेल्या लहान सहान चुका किंवा गुन्ह्यांमुळे त्यांचे विद्यार्थी व्हिसा रद्द करण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आले. या आदेशानंतर विद्यार्थ्यांना नोटीस सुद्धा बजावण्यात आली आहे. त्यांना तात्काळ america सोडण्याचा निर्णय देण्यात आलाय. या कारवाईमागे वेगवेगळी कारणं आहेत. काही विद्यार्थ्यांनी गाडी चालवताना वाहतुकीचे छोटे नियम मोडलेत. चुकीच्या लेनमधून काहींनी गाडी चालवली आहे तर काहींकडे लायसन्स नव्हतं. यासोबतच काहींनी झेब्रा क्रॉसिंग पार केली आहे. या गुन्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर काही प्रकरणं थोडी गंभीर आहेत, ज्यामध्ये दारू पिऊन गाडी चालवणं किंवा दुकानातून वस्तू चोरणं म्हणजेच शॉपलिफ्टिंग यांचा समावेश आहे. धक्कादायक बाब म्हणजे काही वर्षांपूर्वी केलेल्या आणि दंड भरून निकालात निघालेली जुनी प्रकरणे आता बाहेर काढून विद्यार्थ्यांवर कारवाई केली जाते. विद्यार्थ्यांना त्यांच्या कॉलेज किंवा युनिव्हर्सिटीमधून डिसिग्रेटेड स्कूल ऑफिसरकडून अचानक आता ईमेल आलेत. या ईमेलमध्ये विद्यार्थ्यांचा एफ वन व्हिसा आता वैध नाही असे सांगण्यात आलंय. आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांच्या मागोवा ठेवणारी या विद्यार्थ्यांची नोंद रद्द करण्यात आली आहे. याच ईमेलमध्ये त्यांना तात्काळ देश सोडण्याचा आदेश सुद्धा देण्यात आलाय. व्हिसा रद्द झाल्यामुळे विद्यार्थ्यांचे I twenty form, जे त्यांना अमेरिकेत कायदेशीररित्या शिक्षण घेण्याची परवानगी देतात ते आणि कामाचे परवाने सुद्धा रद्द करण्यात आलेत. याचा सरळ अर्थ असा आहे की हे विद्यार्थी आता अमेरिकेत ना शिक्षण घेऊ शकत ना कोणतेही काम करू शकत.
ते एका प्रकारे बेकायदेशीर ठरलेत. या अनपेक्षित कारवाईमुळे अमेरिकेतील भारतीय विद्यार्थ्यांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अनेक विद्यार्थी घाबरून लगेचच भारतात परतण्याच्या वाटेवर आहेत, तर काही विद्यार्थ्यांना अमेरिकेतील स्थानिक अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतल्याचं सुद्धा आता गोष्ट समोर येते. या विद्यार्थ्यांचं अमेरिकेत शिक्षण घेण्याचं आणि भविष्य घडवण्याचं स्वप्न पुरतं भंगलंय. अचानक सुरू झालेल्या या कडक कारवाईमुळे अमेरिकेतील शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ याशिवाय वकील यांनी चिंता व्यक्त केली आहे. त्यांच्या मते अशा प्रकारच्या कारवाईमुळे आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांच्या अमेरिकेतील शिक्षण व्यवस्थेवरील विश्वास उडू शकतोय. याशिवाय विद्यार्थी शुल्काअभावी अमेरिकन संस्थांवर आर्थिक ताण येण्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. ही कारवाई पूर्वीच्या ट्रम्प प्रशासनाच्या काही धोरणांशी जोडली जात असली तरी हेच ट्रम्प मोदींचे अत्यंत विश्वासू असून सुद्धा या कारवाया होत असल्याने आश्चर्य व्यक्त केलं जातंय. सध्या तरी या भारतीय विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात आहे. नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका या देशांमधील भारतीयांच्या सुरक्षेसाठी त्या देशातील सरकारांनी अमेरिकेला जशास तसे उत्तर देत त्या देशातील नागरिकांच्या हातातील बेड्या काढण्याचा दम दिलाय. मात्र भारत सरकारने अगदीच निभळेपणा दाखवल्याने भारतवासीय मात्र शरमलेत. भारताच्या या बोटचेप्या धोरणांमुळे अमेरिकेत बेकायदा वास्तव्य करणाऱ्या अकरा गुजराती नागरिकांना बेड्या घालण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या होम पिचलाच अमेरिकेने धक्का दिल्याने देशभर हा एक चर्चेचा विषय बनलाय. अशा प्रकारच्या कारवाईमुळे आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचा अमेरिकेतील शिक्षण व्यवस्थेवरील विश्वास उडू शकतो का? ही कारवाई पूर्वीच्या ट्रम्प प्रशासनाच्या काही धोरणांनी जोडली जात असल्याने यामुळे भारतीय विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात जाऊ शकते का? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.